सिंचन घोटाळ्याचे हे आरोप चुकीचे असून मी जर भ्रष्टाचारी होतो तर ठाकरे आणि शिंदे या दोन्ही सरकारमध्ये मला का घेण्यात आलं, असा सवाल अजित पवार यांनी मुंबई तकच्या मुलाखतीत केलेला आहे. आणि या मुलाखतीमध्ये 70,000 घोटाळ्याचा सुद्धा उल्लेख झालेला आहे. तर नेमका अजित पवार त्याबद्दल काय बोलले हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. जर मी इतका वाईट, घाणेरडा, भ्रष्टाचारी, नालायक माणूस होतो तर त्यांनी अटी घालायला पाहिजे होत्या की हा माणूस सरकारमध्ये असेल तर आम्ही सरकार बनवणार नाही, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांना थेट सवाल विचारलाय. मुंबई तकला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये अजित पवार यांच्यावर केला जाणाऱ्या आरोपांबाबत पहिल्यांदाच आपल्या विरोधकांना त्यांनी सवाल केला. MCC बँकेत 10,000 कोटींचा घोटाळा झाला असे सुद्धा आरोप झाले. त्याचा रिपोर्ट तयार आहे, त्यात कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही असं त्यात निष्पन्न झालेलं आहे, अशी माझी माहिती आहे, असं मोठं विधान सुद्धा अजित पवार यांनी केले. तर मला सरकारमध्ये का घेतलं? अजित पवार यांच्यावर 70,000 कोटीच्या घोटाळ्याचे अनेकदा आरोप करण्यात आले. याबाबत जेव्हा त्यांना सवाल विचारण्यात आला तेव्हा त्यांनी याबाबत त्यांचं म्हणणं काय आहे हे स्पष्टपणे सांगितलं. मात्र त्याचसोबत त्यांनी त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांना काही सवालही विचारले. यावर अजित पवार म्हणाले, आरोप केले हे बरोबर आहे, त्याची चौकशी झाली, त्यामध्ये अनियमितता सुद्धा आढळली, ते प्रकरण कोर्टात आहे. MSC बँकेत 10,000 कोटींचा घोटाळा झाला असे सुद्धा आरोप झाले, त्यामध्ये सहकार विभागानं ACBनं सुद्धा चौकशी केली, CIDनं, EOWनं सुद्धा चौकशी केली, न्यायाधीशांच्या मार्फत सुद्धा चौकशी झाली, अशा अनेकांनी चौकशी केली, त्याचा रिपोर्ट तयार आहे, त्यात कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही असं त्यात निष्पन्न झाले, अशी माझी माहिती आहे. पण आपल्या इथं न्यायव्यवस्था आहे, त्याला विलंब लागतो, त्यामुळं आरोप असलेल्या कार्यकर्त्याची बदनामी होते. बदनामीची किंमत त्या त्या व्यक्तीला मोजावी लागते. जी आज 70,000 कोटींचा घोटाळा, बँकेचा घोटाळा, यामुळं बदनामीची किंमत मी मोजतोय. आज माझी प्रशासनावरची पकड आणि कामाची पद्धत ही उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मला काम करायला आवडतं. मोदी साहेब पण काम करणारी व्यक्ती आहे, ते सकाळपासून उशिरापर्यंत कामच करत असतात, त्यामुळं कुठेतरी गोष्टी या जोडलेल्या आहेत. तुम्ही हा निर्णय घेण्याआधी मोदींनी भोपाळमध्ये 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला होता. कुठेतरी त्यांना पण हे लक्षात आलं का की आपण अन्याय केला? त्यावर अजित पवार म्हणाले, जोपर्यंत त्याची पूर्ण चौकशी होऊन नेमकं सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत इतरांना कसं वाटेल की अन्याय झालाय?
जर वस्तुस्थिती पुढे आली तरच ते लोकांना कळणार आहे. मी जेव्हा सगळ्यांसोबत होतो तेव्हा सगळेजण माझं समर्थन करत होते. आमचे उद्धव ठाकरे साहेब पण मला बरोबर घेऊन त्यांनी सरकार चालवलं. जर मी इतका वाईट, घाणेरडा, भ्रष्टाचारी, नालायक माणूस होतो तर त्यांनी अटी घालायला पाहिजे होत्या की हा माणूस सरकारमध्ये असेल तर आम्ही सरकार बनवणार नाही, किंवा मी तसाच माणूस होतो तर आता मी ज्यांच्याबरोबर गेलो त्यांनी सांगायला पाहिजे होतं की या माणसाची काही गरज नाही, हा माणूस नालायक आहे, हा सरकारमध्ये घेण्याच्या लायकीचा नाही. मी महाराष्ट्राला स्पष्ट सांगतो, आजपर्यंत जेवढे पक्ष महाराष्ट्रात आहेत त्यांनी कधी काळी मला जवळ केले ते माझ्या कामामुळे जवळ केले, असं म्हणत अजित पवार यांनी त्यांच्यावर केले जात असलेल्या घोटाळ्याचे आरोप चुकीचे असल्याचं म्हटलंय. याबद्दल तुमचं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.